श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नवरात्र चालू आहे व नवरात्रामध्ये प्रत्येक सुवासीन स्त्रीसाठी देवीची ओटी भरणे ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला वाटतं की 9 दिवसामध्ये एखाद्या का दिवशी होईना आपण देवीची ओटी भरली पाहिजे. तर खण नारळाने देवीची ओटी भरणे हा देवीच्या दर्शनाच्या वेळी करावायचा एक प्रमुख उपचार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये देवीची ओटी कशा पद्धतीने भरायची आहे, साधी सोपी अगदी पद्धत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि याच पद्धतीने आपण यावर्षी देवीची ओटी भरू शकता. तर देवीला अर्पण करण्यासाठी आपण जी साडी वापरतो ती सुती किंवा रेशमी असायला पाहिजे, कारण देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि त्या धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये रेशमी आणि सुती धाग्यांमध्ये जास्त असते. तर एका ताटामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे, त्याच्यावर आपल्याला खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवायचे आहे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने गेली पाहिजे अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे ताटामध्ये आपल्याला. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती साडी, नारळ आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नये, तर त्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा या प्रकारचे शुभ्र रंगाची साडी आपण निवडायची आहे. लाल, हिरवा आणि पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो. त्यासाठी देवीची ओटी भरताना त्या त्या रंगाची साडी शक्यतो निवडा. एका ताटात साडी ठेवायची आहे, त्यासोबत खण, नारळ, अखंड सुपारी तसेच हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर देखील ठेवावी. ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असायला पाहिजे. पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, त्यामध्ये सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार आपल्याला करायची आहे. देवीची ओटी भरताना आपल्याला देवीकडे सुख, समृद्धी, सौभाग्याचा आशीर्वाद मागायचा आहे. ताटातील सर्व वस्तू हातामध्ये घ्यायच्या व स्वतःच्या छातीसमोर सर्व वस्तू येतील व ताट येईल अशा पद्धतीने देवीसमोर आपल्याला उभं राहायचं आहे. देवीला प्रार्थना करायची व देवीसाठी हे ओटीचे सर्व साहित्य देवीच्या चरणी अर्पण करायचे व ओटीच्या साहित्यावर आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास परिधान करावी, तसेच नारळातील खोबरे आपण प्रसाद म्हणून खायचे आहे. आपण देवीला जो खण अर्पण करतो त्या खणाचा आकार त्रिकोणी असावा. त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडित आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरींचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारामध्ये संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे असा होतो.